नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपले Rational Maratha या आपल्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आज आपण आचार्य अत्रे यांचा एक प्रसिद्ध लेख बघणार आहोत. लेखाचे शीर्षक आहे, असे प्रेम व असा शोक आम्ही आजपर्यंत कधी बघितला नाही. 36 वर्षांपूर्वी टिळक मरण पावले. त्यावेळी साऱ्या भारताला दुःख झाले, पण त्या दुःखाचे स्वरूप सामुदायिक होते, वैयक्तिक नव्हते. गांधींच्या मृत्यूमुळे हजारो लोक धाव मोकलून शोक करत आहेत असा देखावा काहीसा पाहावयास मिळाला नाही. पण डॉक्टर आंबेडकरांच्या मृत्यूनंतर त्यांच्या लक्षावधी अनुयायांचे त्यांच्यावरील अमर्याद प्रेमाचे आणि त्यांच्या आकस्मिक मृत्यूने त्यांना झालेल्या अपरंपार शोकाचे जे हृदयद्रावक निदर्शन आम्हाला पाहावयास मिळत आहे त्याला खरोखरच तुलना नाही. आंबेडकरांचा मृत्यू हा प्रत्येक अस्पृश्याला आपल्या जन्मदात्या पित्याच्या मृत्यूसारखा वाटतो. आंबेडकरांच्या मृत्यूची वार्ता ऐकून त्यांच्या कित्येक अनुयायांना दुःखातिरेकाने मूर्छा आली. कित्येक भिंतीवर डोके आदळून शोक करू लागले. आंबेडकरांचे शव जेव्हा सांताक्रूझच्या विमानतळावर आले तेव्हा जमलेल्या असंख्य अनुयायांनी बाबा आम्हाला सोडून कसे गेलात हो असा हंबरडा फोडला. त्याने दगडाचे काळीज देखील दुभंगले असते. Rajgruहात अंत्यदर्शनासाठी त्यांचा पार्थिव देह ठेवला असताना भोवतालच्या एक मैलाच्या परिसरात त्यांच्या लेकरांचा प्रचंड महासागर जमला होता. त्याची कल्पना तो डोळ्यांनी प्रत्यक्ष ज्यांनी पाहिला त्यांच्याखेरीज इतरांना कशी येईल? हिंदू कॉलनीत राहणारे स्पृश्य हिंदू रहिवाशी तो अभूतपूर्व देखावा पाहून हतबद्ध झाले होते. डॉक्टर आंबेडकरांना देवाप्रमाणे मानणारे लक्षावधी लोक ह्या मुंबई शहरात आहेत याची आम्हाला आजपर्यंत कल्पना नव्हती. स्मशानामध्ये अग्निसंस्काराच्या वेळी तर लोकांच्या शोकाचा महापूर अंतःकरणाचे बांध फोडून बाहेर पडला. आंबेडकरांच्या कार्याचे आम्ही वर्णन जेव्हा करू लागलो तेव्हा लोक टाहो फोडून एवढ्या मोठमोठ्याने रडू लागले की निसर्गाला देखील त्यांचे सांत्वन करता आले नसते. साऱ्या स्मशानात आसवांचा अक्षरशः पाऊस पडला. एका माणसासाठी लक्षावधी लोक अशा प्रकारे अश्रू ढाळताना आणि शोक करताना आम्ही तरी कधी बघितले नव्हते आणि कोणी पाहिले असतील असे वाटत नाही. लक्षावधी अनुयायांचे आंबेडकरांवर एवढे विलक्षण प्रेम का आहे याचा स्पृश्य हिंदू समाजातील लोकांनी खरोखरच विचार करायला हवा. आंबेडकर जोपर्यंत जिवंत होते तोपर्यंत अस्पृश्य समाजाला कोणाचे भय नव्हते, सरकारचे ना स्पृश्य हिंदू जनतेचे. आंबेडकर म्हणजे सिंह होते, त्यांच्यापुढे उभे राहण्याची कोणाची प्रज्ञा नव्हती. आंबेडकरांनी एक डरकाळी फोडली की शत्रूच्या छातीत धडकी भरत असे. त्यांचे विरोधक त्यांना चराचरा कापत असत. कोणी कितीही विद्वान असला किंवा मुत्सद्दी दिसला तरी त्याची आंबेडकरांसमोर डाळ शिजत नसे. बुद्धिमत्ता, चारित्र्य यांचे ते हिमालय होते. अस्पृश्य समाजाला केवढा आधार होता त्यांचा. आज हिमालय ढासळला म्हणून ते रडत आहेत. 5000 वर्षात असा महान नेता त्यांना लाभला नव्हता. असा महान नेता कोणत्या जन्मी लाभणार या एका विचाराने त्यांची हृदये शतदा विदीर्ण होत आहेत. धन्यवाद मित्रांनो.